रडत रडत आलो जिथे गेलो रडू नाही, घडत घडत गेलो जिथे रोज धडपडूनी, चुकलो जिथे मस्ती करून थकलो कधी नाही, मार खाऊन मॅडमचा शिकलो बरच काही. ती गोड आठवण ते रम्य बालपण आज पुन्हा वाटे हवे. माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
मधल्या सुट्टी
आज शिक्षक दिनानिमित्त आपण अ, आपल्या क्लासमध्ये एक छोटासा शिक्षक दिन साजरा केलेला आहे. सो आज अ, शिक्षक व्यतिरिक्त दुसरे शिक्षक तुम्हाला शिकवायला होते, जे आपले सेवन्थ आणि एट स्टँडर्डचे काही विद्यार्थी जे तुम्हाला फोर्थ, फिफ्थ, सिक्स स्टँडर्डला शिकवायला होते आणि त्यांनी कसं शिकवलं याबद्दल तुमचा अभिप्राय काय आहे हे जाणून घ्यायचं आहे. सो कसं वाटलं तुम्हाला? ओके, एकेकाने सांगितलं तर बरं होईल. संचाली? ओके, मीत? अजून कोणाला सांगू इच्छिता ओपिनियन? श्रीकुंज? आवडलं? मराठी टीचर छान होती. ओके, अजून जसं हँड, कोणाला काय बोलायचं आहे? आरुष?
शाळेतला नको असलेला दिवस म्हणजे रक्षाबंधन.
विधी?
आपल्याला जिने राखी बांधू नये असं वाटायचं नेमकी
छान शिकवलं, सगळ्यांना आवडलं? नेक्स्ट इयर तुम्ही बनणार शिक्षक? नक्की आवडेल ना बनायला? ओके, आवडलं टीचर? अरे वा, व्हेरी गुड. अगेन रियांश, कसं वाटलं? चांगलं वाटलं. छान. करंजेकर रौनक, छान वाटलं. अजून कोणाला काही बोलायचं आहे? केतकी, छान वाटलं. आज काय तुम्ही शिकलात? ड्रॉइंग, क्राफ्ट आवडलं तुम्हाला सगळे टीचर्स? Very good. आणि टीचरांनी जे जे शिकवलं ते समजलं? ओके, आज क्राफ्टमध्ये काय शिकलात तुम्ही? बोट. अँड ड्रॉइंगमध्ये? जिराफ. Very good. So घरी ट्राय करणार? ओके. आरुष?
टीचरनी आम्हाला एकदम छान शिकवलं वगैरे, एक्सप्लेन वगैरे करून दिलं.
आजची मुलं ड्रोन उडवतात आणि आम्ही
त्याचबरोबर त्यांनी छान बोर्डवर लिहून दिलं.
जे चतुराने विमानं उडवायचे, तेही नको तिथे लँड व्हायचे.
Okay, anyone? Tanmay? Okay, anyone? Shivam?
आम्हाला सर्व टीचरनी चांगलं शिकवलं आहे.
Okay, good. Sarvesh, कसं वाटलं? सुहानी? अर्णव?
सर्व टीचरनी चांगलं शिकवलं.
आज आपल्या समर्थ क्लासेसमध्ये शिक्षक दिन आपण साजरा केला आणि त्यामध्ये तुम्ही पार्टिसिपेट केलात, अं, त्याबद्दल तुमचं खरंच मनापासून अभिनंदन.
येणारे दोनच रिकाम्या जागा भरा आणि जोड्या लावा.
आणि आता तुम्हाला ॲज अ एक दिवस शिक्षक बनण्याचा अं, बनण्याची जी संधी मिळाली त्याबद्दल तुम्हाला कसं वाटतंय ते तुमचा अभिप्राय द्या.
पेपरातल्या जोड्या लावता लावता वर्गातल्याही जोड्या अचूक लावायला लागलो.
ओके.
अच्छी
समझ रहे थे
और
शाळेमध्ये
मला शिकवताना खूप मजा आली. हा माझा सेकंड एक्सपिरियन्स होता आणि मुलंही खूपच शांत होती.
पिकनिकला रंगायची मुला मुलींची अंताक्षरी आणि सोबतीला असायची बटाट्याची भाजी आणि पुरी.
त्यांना मी चांगलं करत होती आणि मला समजलंच नाही, ते सुद्धा हा बोलत होते आणि खूप मजा आली.
ओके.
मला खूप मजा आली शिकवायला आणि जी जी पोरं होती ती पण खूप चांगली होती. त्यांना लवकरात लवकर समजत होतं, अटेन्शन देत होते ते. मला खूप शिकवायला छान वाटलं, मजा आली. मुलं पण सर्व लक्ष देत होती, उत्तरं देत होती.
ओके.
मला खूप मजा आली शिकवायला, कारण की मुलं गोड होती, मेधे विद्यार्थी होते, त्यांची उत्तरं देत होते. मला शिकवायला मजा आली मजा आली आणि त्यांना सर्व मॅथ्सचं सम विचारलं होतं ते उत्तर देत होते.
सो ऑल ओव्हर तुमचा एक्सपिरियन्स खूप छान होता. Okay, next year participation.
Yes.
Okay, very good.
त्यातच येते शाळेची पूर्व परीक्षा.
सातवीला सायन्स शिकवलं. मी सातवीला सायन्स शिकवलं म्हणून मला खूप मस्त वाटलं.
शेवटच्या पेपरची शेवटची घंटा कानावर जेव्हा आली, जाणीव झाली
हा माझा फर्स्ट एक्सपिरियन्स होता सेवन्थमध्ये.
Okay.
शाळा आता आपली कायमचीच सुटली.
मी आज एटला मराठी शिकवलं. जे आम्ही शिकलो ते पुन्हा मुलांना शिकवताना आनंद झाला.
मग येतो दिवस शाळेच्या निरोपाचा, सेंड ऑफचा.
आज टीचर टीचर बनून पण छान वाटलं. टीचर बनणं पण सोपं नाही आहे आज समजलं.
Okay, very good.
मला खूप चांगलं वाटलं शिक्षक बनून. मी लहान लहान पोरांना शिकवलं, तेच परत शिकवलं, जरा मजा आली.
ओके.
मी आज आठवीला ग्रामर शिकवलं, ते मला जमलं, मला खूप चांगलं वाटलं.
मी आज आठवीला हिंदी शिकवलं. जे शिक मी जे शिकलेली, जे मला माझ्या टीचरने शिकवलेलं, मी तेच ट्राय करत होती शिकवायचं. I hope की त्यांना समजलं असेल आणि त्यांना चांगलं वाटलं असेल.
Okay.
मी इयत्ता दहावीत शिकत आहे आणि मी आता इयत्ता सातवीला गणित भाग शिकवला आहे आणि मला त्यांना शिकवून खूप चांगलं वाटलं आणि शिक्षक होऊन पण खूप चांगलं वाटलं. आणि आम्हाला शिक्षक दिन साजरा करण्यासाठी आज्ञा देण्याबद्दल टीचरांना आणि सरांना खूप खूप धन्यवाद.
Okay, thank you.
खूप चांगलं होतं. मुलं पण खूप गोड होती, सगळं ऐकत होती.
मुलांना शिकवताना खूप छान वाटलं मला. जे ते पण खूप आनंद
Vedant? Okay, so तुम्हाला कसं वाटलं ऑल ओव्हर? Thank you.
मायेने वर्ग सजविले जणू दुसरे घर मानूनी.
पोरके वाटे आज आम्हाला तुला चाललो सोडून, आईच्या मायेने लाविला जिने लळा.
मी विसरू कशी ती शाळा, धन्य ती माझी शाळा.